एका शास्त्रज्ञाने झाडं लावून स्वच्छ केली प्रदूषित नदी. Biotechnologist डॉ. प्रसन्न जोगदेव जेव्हा UK मध्ये Master's Degree घेत होते, तेव्हा त्यांना एक अशा गवताची माहिती मिळाली ज्याने 95% पर्यंत पाणी शुद्ध होते. पृथ्वीवरील सर्वात लहान फूल उगवणारी वनस्पती म्हणजे Duckweed, एक Phytoremediation देखील आहे. या वनस्पती दूषित पाण्यातही झपाट्याने वाढतात आणि फक्त आवश्यक पोषणद्रव्ये शोषून त्यांचे बायोमास 48 ते 96 तासात दुप्पट करतात. हे माशांसाठी प्रोटीनचा एक चांगला स्रोत देखील आहे. डकवीडची ही गुणवत्ता जाणून घेतल्यावर डॉ. प्रसन्ना आणि त्यांचे विद्यार्थिनी पूजा तेंडुलकर यांनी स्वतःचे स्टार्टअप लेमनियम ग्रीन सोल्युशन सुरू केले. याच्या पहिल्या प्रोजेक्ट अंतर्गत त्यांनी सांगली, महाराष्ट्रातील कमंडलू नदीची साफसफाई करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी केवळ दूषित पाणी नैसर्गिकरित्या स्वच्छ केले नाही, तर पाण्यामध्ये असलेला सॉलिड वेस्ट आणि प्लास्टिक कचराही काढून टाकला. आज ही नदी पुन्हा जलचर प्राणी आणि पक्ष्यांसाठी स्वर्गच बनली आहे. सोबतच नदी किनाऱ्याच्या सुपीक जमिनीत अनेक झाडेही लावण्यात आली आहेत. तुमच्या जवळच्या परिसरातही अशी कोणतीही नदी आहे का, ज्याचे रूपांतर नाल्यात झाले असून त्याला अशा बदलावाची गरज आहे?